भय ही मानवाची मूलभूत भावना आहे. माणसातल्या आदिम वारशाशी निगडीत असलेला तो घटक. मानवी संस्कृतीची घडण होत असताना माणसाच्या सर्व भावनांना संस्कृतीत आपसूक स्थान मिळत गेलं. साहित्याची घडी बसताना देखील त्या भावनांनी स्वतःची स्थानं ग्रहण केली. म्हणूनच सौंदर्यशास्त्रामध्ये शृंगार, वीर, करुण, हास्य, रौद्र, भय, बिभत्स, अद्भुत आणि शांत हे नवरस नोंदवले गेले. त्यातून साहसकथा, प्रेमकथा, हास्यकथा आणि भयकथा असे अनेक साहित्य प्रकार घडले. भयकथा या शब्दातूनच त्या कथाप्रकाराचा उद्देश स्पष्ट होतो. कथाविषय, वातावरण, पात्र, घटना, काळ अशा अनेक गोष्टींच्या संयोगामधून वाचकाच्या मनात भय तयार होणं ही भयकथेची सर्वसाधारण व्याख्या म्हणता येईल. माणसाच्या तर्काच्या कक्षेबाहेर घडणाऱ्या अनाकलनीय, असंभाव्य, अनपेक्षित आणि रोमांचक घटना, अज्ञात मिती, अमानवी तत्व असे भयकथेचे अनेक घटक सांगता येतात. त्या घटकांमुळे भयकथेचा आवाका रूढ जीवन चौकटीला आणि अनुभव विश्वाला ओलांडून अज्ञाताच्या प्रदेशात जाऊ शकतो. मात्र अशी वैशिष्ट्य असताना देखील भयकथा हा प्रकार मराठी साहित्यात कधीच रुजला नाही. तो प्रकार तुरळक लेखकांनी हाताळला. त्यापैकी नारायण धारप यांनी त्या कथाप्रकारात सातत्यानं लेखन केलं. मात्र त्यांचे प्रयत्न त्या कथाप्रकाराला वाचकाश्रय मिळवून देण्यासाठी पुरेसे ठरले नाहीत. बुकशेल्फने भयकथेसंदर्भातले बारकावे जाणून घेण्यासाठी प्रसिद्ध चित्रपट समीक्षक आणि लेखक गणेश मतकरी यांसोबत चर्चा केली. त्या संदर्भात ते म्हणतात,
लोकांना घाबरवण्यासाठी गेलेली जी गोष्ट असते ती म्हणजे भयकथा.
हं, हं.
जास्त करून रहस्यकथा वगैरे असतात त्या किंवा गूढकथा यांचे अजेंडाच थोडे थोडे वेगळे असतात.
हं.
त्याच्यापेक्षा भयकथेचा हा त्या मानाने सरळ लोकांना घाबरवणे एवढ्या सिंपल शब्दात आपल्याला ती सांगता येते.
हं.
ती आपल्याकडे डेव्हलप झालेली नाही याची थोडी अशी कारणं अशी म्हणता येतील की वेस्टर्न कल्चरमध्ये जे क्राईस्ट आणि सॅटनच्या ज्या कल्पना आहेत की सैतान आणि देव यांच्या परस्पर विरोधी आणि एकमेकांवर कुरघोडी करण्याचा त्यांचा जे सतत कॉन्फ्लिक्ट त्यांच्यामध्ये जो असतो, तर तसा आपल्याकडे त्या प्रकारचं काही नाही.
हं. हं.
नारायण धारपांनी निवडक भयकथांचा संग्रह काढला होता, त्याच्या प्रस्तावनेत पण त्यांनी म्हटलं होतं की आपला यमधर्म हा सुद्धा देवांच्या साईडचाच आहे, त्याच्यामुळे त्या आपल्याकडे अशा पद्धतीचा कॉन्फ्लिक्ट संभवत नाही.
हं, हो. हं.
तर ते हे एक त्याच्यामध्ये थोडं कारण असू शकतं की सगळेच देव कॅटेगरीतले असल्यामुळे अशा प्रकारचं एक लार्जर स्केलवरचं गुड वर्सेस इव्हिल अशा पद्धतीचं आपल्याकडे भांडणच नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे जो घाबरवण्याचं जे एलिमेंट आहे ते आपल्याकडे कमी आहे एकूणच साहित्यात.
हं.
दुसरं, त्यांच्याकडे ह्या प्रकारच्या लिजंड्स अगदी अमेरिकेतच नाही केवळ वेगवेगळ्या देशामधून आलेल्या, जर्मनी म्हण किंवा व्हॅम्पायर्स आहेत, वेअरवुल्व्स आहेत, त्यामुळे अशा भूत या कॅटेगरीमधले बरेच वेगवेगळे सब हेडिंग्स असलेले खूप प्रकार आहेत.
हं.
तर तसे आपल्याकडे त्या मानाने एक्सप्लोरच झालेले नाहीत.
अच्छा.
आपल्याकडे आता कोकणामधल्या भूतामध्ये आपण काय मुंजा वगैरे ती आहेत कॅटेगरीज, पण त्या सुद्धा पुन्हा जनरली एक मोठं भूत ह्या कॅटेगरीचेच भाग आहेत, टोटली वेगळं काही नाही.
हो. हो, हो. हं.
म्हणजे आता व्हॅम्पायरचं सारखं आहे तर त्याचं तसं आपल्याकडे इथे पॅरलल नाही.
हो.
धारपांनी सुद्धा जेव्हा त्यांचं मला वाटतं लुचाई किंवा कुठलं तरी त्यांचं व्हॅम्पायर याच्यावर, तर ते करताना सुद्धा त्यांनी ती बेसिकली कॉन्सेप्ट ती बॉरोच केली दुसरीकडची.
लुचाई. हो. बरोबर. हं.
त्यामुळे आपल्याकडे ही पार्श्वभूमीच नाही.
हं.
भय साहित्याला जी पार्श्वभूमी लागते ती आपल्या कल्चरमध्येच नाही.
आपल्याकडे भयकथेला आवश्यक असलेली मायथॉलॉजीची बैठक नाही हे खरं, पण त्यासोबत साहित्यातला कथाप्रकार म्हणून देखील भयकथेकडे दुर्लक्ष झालं. भयकथेला मराठीत प्रथमपासूनच दुय्यम दर्जाचं स्थान मिळालं. समीक्षकांनी भयकथा रंजनप्रधान आणि उथळ स्वरूपाची मानली. त्यांच्या जे लोकप्रिय ते दर्जाहीन या विचारातून भयकथेकडे पाहण्याचा चुकीचा विचार रूढ झाला. त्या वाटेवरून पुढे जात रसिक व इतर समीक्षकांनी भयकथेला सुमार साहित्याचं जे लेबल लावलं ते आजतागायत कायम आहे. परिणामी वाचक, लेखक आणि प्रकाशक असे साहित्याचे सारे आधार घटक भयकथेपासून परावृत्त झाले आणि भयकथा या प्रकाराची मोठी हानी झाली. साहजिकच मराठी भाषेत भयकथा अपवादानं आढळतात. मराठीमध्ये या प्रकारचं साहित्य उपलब्ध नसल्यानं कोणत्याही वयोगटातील वाचकांचा भय या भावनेचा परिपोषच होत नाही. श्री पु भागवत यांनी पद्मगंधाच्या एका अंकामध्ये भयकथा प्रकारचं साहित्य प्रसिद्ध होत नसल्याची खंत व्यक्त केली होती.
जे कन्सिस्टन्सी जी हवी लेखकाकडे की कन्सिस्टंटली तो लिहित गेला आणि त्याचं एक प्रकारचं कौतुक झालं वाचकांकडनं म्हणा किंवा समीक्षकांकडून म्हणा, तर त्याला एक मान सन्मान त्या प्रकारच्या साहित्याला मिळतो.
हं.
अमेरिकेमध्ये वगैरे जर आपण हॉररचं हे बघितलं, Horror लिटरेचर जर बघितलं तर विसाव्या शतकापासून त्यांच्याकडे बॅकग्राऊंड आहे की mary shelleyचं फ्रँकेन्स्टाईन म्हण, ऑस्कर वाईल्डचं पिक्चर ऑफ डोरियन ग्रे किंवा ड्रॅक्युला Doctor Jekyll and Mister Hyde वगैरे हे सगळे जे विसाव्या शतकामध्ये लिहिले गेले सुरुवातीला, तर त्याची एक बॅकग्राऊंड तेव्हापासून लोक वाचनी वाचायला लागणं आणि त्यांना एक क्लासिक्स म्हणून मान मिळणं हे जे तयार होत गेलं ते आपल्याकडे मुळात झालं नाही.
हं. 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 हं.
आणि जे सुरुवातीला ते झालं नाही आणि एकच माणूस लिहित होता, त्याच्यामुळे एक म्हणजे फार तर आपण म्हणू दोघं तिघं चौघं लिहित होते, तर त्यामुळे ती आपल्याकडे त्याला एक मान मिळाला नाही.
हं.
आता यात मान न मिळणं ह्याची काही उदाहरणं अमेरिकेत सुद्धा आहेत. एच पी लव्हक्राफ्ट नावाचा जो लेखक आहे, स्टीव्हन किंग पासून ते अगदी आत्ता आत्ता लिहिणाऱ्या लोकांपर्यंत सगळे लोक त्याचं ऋण मानतात.
हो. हं.
लव्हक्राफ्टचं एक कॉस्मिक Horror प्रकारचं, म्हणजे सायन्स फिक्शन आणि Horror यांना जवळजवळ कंबाईन करणारं अशा पद्धतीचं त्यांनी एक नवीन जानर असल्यासारखं तयार केलं.
हं. हो.
तो मरेपर्यंत त्याला अजिबातच कोणी रेकग्नाइज केलं नाही.
अच्छा.
आणि त्याचा स्वतःचा अनेक लेखक होते, त्यांच्याशी पत्रव्यवहार होता आणि त्यांनी स्फूर्ती दिल्यामुळे अनेक जण लिहायला लागले. त्यांनी स्वतः अनेकांचं एडिट करून दिलं लिहिलेलं, आणि काही काही तर अशा गोष्टी आहेत की ज्या त्यांनी जवळजवळ पूर्ण रिराईट केल्या.
हं. हं.
त्यामुळे आणि तरी सुद्धा त्याला तो मरेपर्यंत त्याला मान नाही मिळाला. पुढे तो मेल्यावरती एक एक जे प्रकाशात येत गेलं आणि त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने होत गेलं तेव्हा त्याला मान मिळायला लागला.
हं. हं.
पण म्हणजे याच्यामध्ये असाही आपल्याला एक भाग दिसतो की वाचकांचा प्रतिसाद आणि मार्केटिंग हा त्याच्यामधला महत्वाचा भाग आहे.
हं. हं.
आपल्याकडे त्याला जे दुय्यम स्थान पहिल्यांदाच मिळालं त्यामुळे त्याला ज्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग व्हायला हवं या पुस्तकांचं, की ज्या पद्धतीने त्या प्रेझेंट केल्या जायला हव्यात वाचकांसमोर, ते झालं नाही.
हं.
तू जर नारायण धारपांची पुस्तकं पाहिलीस तर त्याची जर कव्हर्स आपण बघितली तर एका पिरियडमधली कव्हर्स ही अगदी जारिंग पद्धतीची आहेत.
हं. हो. हं.
म्हणजे कुठलाही सोफिस्टिकेटेड माणूस ती हातात घेऊन बाहेर जाणं हे आपल्याला कठीण दिसतं.
नाही.
तर त्याच्याऐवजी कोणीतरी समजा चंद्रमोहन कुलकर्णींसारख्या कोणाची सेन्सिबिलिटी असलेली कव्हर्स असती तर त्याच्यामध्ये लोकांना बघ ते एक एक प्रकारचा त्याला सोशल ऍक्सेप्टन्स मिळतो की ही बाबा सर्वांनी वाचण्यासारखी पुस्तक.
हं. हां. हं.
आता ऋषिकेश गुप्तेचे फॉर एक्झाम्पल आता जी आहेत ती चंद्रमोहन कुलकर्णींची कव्हर्स आहेत, अंधारवारीचं आणि दैत्यालयाचं.
हां. हो. हो, बरोबर. हो. दैत्यलेचं.
तर त्या आता ती बघितली तर ती कोणीही ती सहजपणे घेऊ शकतो आणि बाहेर आपल्याबरोबर बाळगू शकतो.
हो.
त्यामुळे त्यांना आता एक प्रकारचा सोशल ऍक्सेप्टन्स जो ऋषिकेश गुप्तेच्या साहित्याला आहे तो धारपांच्या वेळी नव्हता.
हं.
ऋषिकेश सारखे आणखीन लोक जर लिहित राहिले तर त्याच्यातून एक प्रकारचा लेख लेखक काही तयार होऊ शकतील जे आपल्याकडे अजून तरी होताना मला दिसत नाही.
हं. हं. हं.
धारपांचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये एक बराच मोठा पर्सेंटेज त्यांनी रूपांतरित साहित्य सुद्धा आहे.
हं.
शायनिंग सारख्या कादंबरीवरून त्यांनी मला वाटतं आनंद महल किंवा अशा काहीतरी नावाचं एक आहे त्यांचं पुस्तक.
हो.
तर मला वाटतं त्यांनी अधिकृतपणे हे सांगून की हे याचं आहे असं करून जर काही केली असती रूपांतरित आणि स्वतःचं स्वतंत्र लिखाण केलं असतं वेगळं, तर मला वाटतं एक जागतिक साहित्याशी सुद्धा आपल्याकडे जागतिक भय साहित्याशी परिचय झाला असता आपल्या लोकांचा.
चालू केलं. हं. हं, हं.
आपल्या मराठी साहित्यामध्ये जर आपण बघितलं तर एडगर अलन पो वगैरे सारखी आता नावं आपल्याकडच्या लोकांना माहिती आहेत आणि त्यांचं साहित्य रिस्पेक्टेड सुद्धा आहे की जागतिक ह्याच्यावर लिहिणारे आणि भयाचा एलिमेंट असलेले लिहिणारे. पण ते आपल्याकडे आलेलं नसल्यामुळे, म्हणजे त्याचं उधट रूपांतर म्हणा किंवा त्या पद्धतीचं काही आपल्या लोकांनी लिहिलं आणि ऍक्सेप्ट झालं असं काही आपल्याकडे आलेलं नसल्यामुळे वर्ल्ड लिटरेचर मधलं जे भयकथांचं स्थान आहे Horror लिहिलेल्याचं, ते आपल्याकडे अजूनपर्यंत तसं त्या पद्धतीने पोचलेलंच नाही. त्यामुळे त्याला कधीच मान आतापर्यंत आपल्याकडे मिळालेला नाही.
भय ही भावना माणसाच्या श्रद्धा, विश्वास, दृष्टिकोन, जीवनसंकेत, भोवतालची वर्तमान परिस्थिती आणि भूतकाळ, माणसाच्या हातून घडलेल्या चुका किंवा अपराध अशा त्याच्या आंतरिक म्हणजेच मानसिक आणि बाह्यसृष्टीतील घडामोडींशी निगडीत आहे. ती भावना माणसांच्या कृती निर्णयांच्या मुळाशी असते. भयकथा साकार होताना ती या सर्व गोष्टींना स्वतःमध्ये सामावून घेत उभी राहते. मात्र तिच्या नावातच तिचा उद्देश म्हणजे भयाची निर्मिती सामावलेली असल्यानं साहजिकच तिचा तोल परिणामाकडे कललेला असतो. अनेकदा तीच तिची मर्यादा ठरते. तिला गूढकथेप्रमाणे अधिक गहिरा परिणाम निर्माण करणं आणि वाचकाला अंतर्मुख करणं प्रत्येक वेळी शक्य होत नाही. मात्र भयकथेला मानवी वर्तनाची, मूल्यांची, श्रद्धेसारख्या खोलवर रुजलेल्या भावनांची विविध परिस्थितींच्या कसोटीवर चाचपणी करणं शक्य आहे. मात्र मराठी साहित्यात भयकथेची परंपराच नसल्यानं त्या कथाप्रकाराच्या अशा शक्यता क्वचितच कोणी पडताळून पाहिल्या. मराठी साहित्यामध्ये भयकथा किंवा गूढकथा अशा कथाप्रकारांसाठी सुयोग्य वातावरण नाही. परदेशामध्ये मात्र याबाबतचं चित्र वेगळं आहे. तिथं अशा साहित्याला वाचकांसोबत प्रकाशकांचा प्रतिसाद तर असतोच, सोबत ऑडिओ बुक्स किंवा चित्रपट अशा माध्यमांकडूनही त्यांना उचलून धरलं जातं. ते वातावरण भयकथा, गूढकथा यांसारख्या कथालेखनाला पोषक आहे. त्यामुळे कथा प्रकारासोबत लेखकही घडत जातो. उदाहरणार्थ सुरुवातीला निव्वळ भयकथांसाठी ओळखला जाणारा स्टीफन किंग या लेखकानं पुढे जाऊन The Body, Rita Hayworth and Shawshank Redemption, The Green Mile अशा आशयघन कथा लिहिल्या. हे सगळं घडण्यामागे भयकथा लेखनाची जी तिथली परंपरा होती ती कारणीभूत ठरली.
पहिल्या कथेपासून अगदी नाही सांगता येणार, पण त्याच्या लोककथांमध्ये त्यांचं किंवा फेरी टेल्स ज्या होत्या, ग्रीन ब्रदर्सच्या गोष्टी वगैरे जर आपण म्हटल्या तर त्यांच्यामध्ये त्यांचं होतं.
हं.
अगदी त्याच्याही आधीपासनं गोलम वगैरे सारखे जे कॉन्सेप्ट होते हे फोकटेल्स मधून आलेले होते.
हं.
मी मगाशी काही जी उदाहरणं सांगितली जी विसाव्या शतकामधली, गेल्या शतकामधली लव्हक्राफ्ट होता, एडगर अलन पो होते, किंवा शर्ली जॅक्सन म्हणून एक लेखिका होती जिचं जिची लॉटरी नावाची एक फार प्रसिद्ध भयकथा आहे, ती सुद्धा अनेक जण साईट करतात की मेजर ह्याच्यापैकी म्हणून.
हो, शतकात. हं. हं.
त्याच्यामध्ये असं आहे की एका गावामध्ये एका पर्टिक्युलर दिवशी त्या लॉटरी काढली जाते आणि गावामधलं एक कुटुंब त्या लॉटरीतून निवडलं जातं आणि कुटुंबातली एक व्यक्ती निवडली जाते आणि ती गावातले लोक ठेचून मारतात त्या व्यक्तीला.
ओ.
त्यामुळे समाजामध्ये असणाऱ्या डार्क प्रवृत्ती ह्याचा, आणि न्यूयॉर्कर सारख्या मासिकाने ती छापली होती त्यांच्याकडे आणि मग त्याच्यावर खूप अनेक वादविवाद झाले वगैरे वगैरे.
हं. हो. हं.
लवक्राफ्टच्या बरोबरीचे काही जण म्हणता येते की लॉर्ड डुन्सेनी सारखा एक जण होता की जो फॅन्टसी एलिमेंट्सचा असलेला अधिक लिहायचा, ज्याच्या ज्याचा प्रभाव लवक्राफ्टवर होता काही प्रमाणात. किंवा आर्थर माकन आणि रॉबर्ट चेंबर्स म्हणून दोन लेखक आहेत. तर मॅकनचं ग्रेट गॉड पॅन म्हणून एक लघुकथा आहे ती, आणि रॉबर्ट चेंबर्सचं किंग इन येलो म्हणून एक त्याचा मालिका आहे कथांची. आणि मग पुढे स्टीव्हन किंग वगैरे तर गेले अनेक वर्ष लिहित आहेत.
हं.
हे त्याच्यामधले बेसिक महत्वाचे लेखक भयकथांच्या याच्यामधले आहेत.
हं.
ग्राफिक नॉवेल्समध्ये त्यांच्याकडे ग्राफिक नॉवेल्स हा एक मोठा प्रकार आहे जो आपल्याकडे अजून तर एस्टॅब्लिशच झालेला नाही.
मोठा.
तर जसं सिनेमामध्ये सुद्धा जॅपनीज Horror आलं तसं ग्राफिक नॉवेल्समध्ये सुद्धा junji ito सारखे लोक आहेत की ज्यां ज्यांनी खूप एक्सटेन्सिव्हली ग्राफिक नॉवेल्समधून भयकथांवरती काम केलं.
हो. हं.
तर त्यामुळे या असे अनेक ठिकाणून त्याचे रेफरन्सेस आहेत.
हं.
ग्राफिक नॉवेल्समध्ये ते आल्यामुळे इलस्ट्रेशन्सना त्याच्यामध्ये अधिक वाव मिळाला.
आपल्या साहित्याप्रमाणे चित्रपटांमधून देखील भय ही भावना हद्दपार आहे. त्या प्रकारातले चित्रपट हिंदीत क्वचितच बनतात, मराठीत तर तयारच होत नाहीत. पण भय ही प्रेक्षकांना आकृष्ट करणारी गोष्ट आहे. व्यावसायिक चित्रपटांसाठी आवश्यक असलेले अनेक घटक भयकथेच्या चौकटीत आहेत, पण तरीही त्या कथाप्रकाराचा चित्रपटांसाठी विचार होत नाही. परदेशात भयकथांवरून चित्रपटांची निर्मिती सातत्यानं होत असते. कादंबऱ्या प्रसिद्ध होताना चित्रपटासाठी त्यांचे हक्क विकत घेतले जातात. जोडीला चित्रपटांसाठी भयकथेचं स्वतंत्र लेखन केलं जातं.
त्यानंतर सिनेमा मध्ये त्यांच्याकडे Horror फिल्म्स हा एक मोठा सेक्शन आहे जो आपल्याकडे नाही.
हो.
आणि आपल्याकडे जो आहे तो रामसे ब्रदर्स, म्हणजे ते अत्यंत पुन्हा दुय्यम तिय्यम प्रकारचं हे की त्याच्यामध्ये धड घाबरवण्यापेक्षा हसूच येईल आपल्याला अशा पद्धतीचं त्यांचं भय आहे.
हो. हो, हो.
तर त्याच्यामुळे सिरियसली केलेले भयपट असे पण आपल्याकडे आलेले नाही.
पण हं.
तर त्यांच्याकडे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं एक ते चालू राहण्यामागे हे पण कारण आहे की फॅन्स फक्त साहित्याचे नाही, मग ते सिनेमांचे सुद्धा आहेत, मग त्यांनी क्लासिक्स पण वाचलेली आहेत, आत्ता पण ते वाचतायत.
हं. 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 हं.
तर असं एक कन्सिस्टन्सी जी तुमच्या वाचनामध्ये किंवा पाहण्यामध्ये लागते ती त्यांच्याकडे निर्माण होऊ शकली, जी आपल्याकडे नाहीच निर्माण झाली.
हं. माणसाची प्रवृत्ती ही अज्ञाताकडे ओढ घेणारी आहे. माणसाला ज्या गोष्टीचं आकलन होत नाही ते जाणून घेण्याकडे, त्यामागचं गूढ उकलण्याकडे त्याचा कल जास्त असतो. भयकथा माणसाच्या त्या उत्सुकतेला उद्युक्त करत वाचक आणि प्रेक्षकाला विस्मयकारक जगात घेऊन जातात.
सोबत त्या वाचकाच्या कल्पनाशक्तीला चालनाही देतात. म्हणूनच भयकथा किंवा गूढकथा वाचकाला आकर्षित करतात. पण असं असूनही आपल्याकडे भयकथा लेखनाला वाचकांकडून मागणी नाही याचं आश्चर्य वाटतं. खंत एकच वाटते की ज्या मराठी साहित्य विश्वामध्ये वैविध्यपूर्ण साहित्यकृती निर्माण झाल्या तिथंच भयकथेसारख्या एका संपूर्ण कथा प्रकाराची वाढ खुंटली आणि आपण सारेच वाचक भय या भावनेचा आविष्कार साधू शकेल अशा एका साहित्याला मुकलो आहोत. हाय फ्रेंड्स, मी किरण क्षीरसागर आणि बुकशेल्फने आज भयकथेसंदर्भात जो व्हिडिओ सादर केला तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा bookshelf.